वसमतला गुरुपादेश्वर शिवाचार्यांच्या बैठकीत उत्स्फूर्त कार्यकर्त्यांचे शक्ती प्रदर्शन. स्थानिक राजकीय नेत्यांच्या गोटात खळबळ. ना पक्ष, ना राजकीय पार्श्वभूमी, ना नेते, ना राजकीय पदाधिकारी असे चित्र असलेली बैठकीचे सभेत स्वरूप आलेल्या कार्यक्रमात वसमतच्या योगीसाठी संबंध मराठवाड्यातील संन्याशी शिवाचार्यांनी शपथ घेत वज्रमूठ बांधली. वसमत येथील प्रसाद मंगल कार्यालयात गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या वतीने शपथ प्रामाणिकतेची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी जिंतूर टी पॉईंट येथून हजारो स्वयंस्फूर्ती कार्यकर्त्यांनी दुचाकी रॅली काढली. रॅली कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर बैठकीला सभेचे स्वरूप आले. आपल्या संन्यासी भावाला आशीर्वाद देण्यासाठी मराठवाड्यातील संन्यासी शिवाचार्य महाराजांची उपस्थिती लावली. यामध्ये दिगंबर शिवाचार्य महाराज, महंत जीवनदास महाराज, योगीराज बाबा, प्रभाकर दुतोंडे महाराज, यज्ञेश्वर भारती महाराज, गंगानंद सरस्वती महाराज, विष्णू चैतन्य शिवाचार्य महाराज, कुंडलिक महाराज आदींचा समावेश आहे. यावेळी गुरुपादेश्वर शिवाचार्य म्हणाले की, शेतकऱ्यांच्या पीक विम्यात भ्रष्टाचार, विकास कामात भ्रष्टाचार, कारखाने गिळंकृत करण्याची लागलेली स्पर्धा दुर्दैवी असून यावेळी मला संधी दिल्यास निस्वार्थी सेवा करीन अशी शपथ घेतली. तसेच आगामी 5 वर्षात प्रत्येक भाऊ बहिणींचं संरक्षण करण्याची ग्वाही दिली. यावेळी उपस्थित शिवाचार्य व कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करून गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराजांच्या पाठीशी उभं राहण्याची शपथ घेतली. सूत्रसंचालन रामू चव्हाण व गजानन भोकरे यांनी केलं. कार्यक्रमाला हजारो नागरिकांची उपस्थिती होती. गुरुपादेश्वर महाराजांच्या शंख निनादानंतर वसमतच्या राजकीय गोटात चांगलीच खळबळ उडाली आहे.
या ठिकाणी शपथ प्रामाणिकतेची बैठक विधानसभेची खऱ्या अर्थाने आज वसमत विधानसभा 2024 निवडणूक या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भात आजची ही बैठक होती आणि या बैठकीच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की हजारो संख्येनं या ठिकाणी माता बहिणी तथा माझे बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सर्वांच्या आशीर्वादाने, त्या सर्वांच्या सहकार्याने मी येणारी वसमत विधानसभा हे निवडणूक लढवत आहे. आता येणाऱ्या वसमत विधानसभेच्या प्रसंगी सर्वप्रथम इथला जो शेतकरी आहे, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, अल्पभूधारक, गोरगरीब या सर्वांना न्याय कसा मिळेल हे मी पाहणार आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आपण पाहत असाल शेतकऱ्यांवरती प्रत्येक वेळी अन्याय होत असेल, मग ते पीक विमा असेल, शेतीचे अवजारे असतील, त्याचं अनुदान मिळत नसेल किंवा अनेक प्रकारच्या अडचणींना सामना शेतकऱ्याला करावा लागतो. लाईटच्या संदर्भात सुद्धा ज्यावेळी त्याचा DP जातो त्यावेळी DP घेण्यासाठी सुद्धा त्याला 40-40, 50-50 हजार रुपये भरावे लागतात. अशी जर अडचण निर्माण होत असेल तर त्या अडचणीवर कुठंतरी मात आली पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या वसमत विधानसभेमध्ये मी निवडणूक लढवून ह्या शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या तथा कष्टकरी, अल्पभूधारक या सर्वांच्या प्रश्नांना कुठंतरी स्थगिती होईल आणि इथलं वातावरण एक आनंदमय ठरेल, यासाठी मी वसमत विधानसभा निवडणूक लढ. आपणा सर्वांना सांगू शकत नाही आहे की कुठल्या पक्षातून आम्ही निवडणूक लढवणार आहे, कारण अजून तशी निवडणुकीची दिशा आज आपण महाविकास आघाडी असेल, महायुती असेल तथा सर्वच पक्ष असतील, अजून कुणीच डिक्लेअर केलेली नाही आहे. त्यामुळे वेट अँड वॉच आहे. आम्ही लढवणार आणि जिंकणार एवढं मात्र निश्चित. ओके.